तर मित्रांनो, बघू शकता, आज आपण बळीराम सस्ते यांच्या इथं आलोय. इथे झाडांमध्ये एक थंड
ते बघायला तिथं का? वॉटर स्नेक काय दिसते का?
कुठे?
काहीतरी खाल्लेलं आहे त्यानं.
ढुरक्या घोणस. बिनविषारी आहे? नाही नाही, विषारी नाही, मातीत राहणारा साप आहे तो.
कोणता म्हणते?
काय खायला नाही त्याला.
काय खायला नाही तसंच आहे तो.
ते परवड परवड म्हणतात त्याला, परवड पण.
हा परवड आपल्या इकडे ग्रामीण भागात परवड पण म्हणतात.
नाही नाही नाही, परवड आला तो.
हा, परवड म्हणतात त्याला.
परवड, आग्या परवड. काय नाव आहे घरवाल्यांचं?
सस्ते.
पूर्ण नाव?
बळीराम सस्ते.
तर मित्रांनो, बघू शकता, आज आपण बळीराम सस्ते यांच्या इथं आलोय. इथे झाडांमध्ये एक थंड जागेत बिनविषारी साप आलेला आहे. ढुरक्या घोणस, कॉमन सँड बॉ, अजगरावानीच दिसायला आहे. बिनविषारी साप. गीता.
मग पायानं धरायचं त्याला.
काडी बिडी काहीच नाही वापरलं.
खाल्लेले काहीतरी फुगेल वाटा लागलं.
नाही, काही चाललं
नाही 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 नाही,
खाल्लेला आहे म्हणून तो स्वस्त होतो ते.
नाही, सापच सुचतो.
सुस्तच राहतो.
त्याची साईजच लई बारीक असते.
नाही नाही, मोठा पण असतो.
चावते लय जोरात. ते चावलं की दात घुसतात अंगात.
ते लई बारीक साईज आहे.
शेतकऱ्यांचा मित्र मानला जातं या सापालाही.
उंदरं खाणं.
मातीमध्ये असतो, मातीच्या आतमध्ये राहतो आणि बिळामधील उंदीरही खातो आणि मातीही भुसभुशीत करतो. ढुरक्या घोणस.
पहिल्यांदा पहिला असा का?
बाहेरून आला येतो. आता हे ऊन सुरू झालंय ना, त्यामुळे असे साप थंड जागेत येतात.
हा, बाहेरून आला.
शक्यतो आडी अडचण कमी करायची.
पहिले यांच्या इकून पहिले यांच्या इकून होता तो.
हां हां,
तिकून हळूहळू चालत इकडून आला.
हम्म.
नाही, आता ही माती समजा मातीत राहणारा साप आहे तो.
याला असं मातीत ठिकाणी टाकलं ना, 2 मिनिटात मातीत घुसून जाईल.
हो का?
हम्म.
आपले जालन्याचे सर्पमित्र शिवाभाऊ यांच्या हस्ते आपण हा बिनविषारी साप रेस्क्यू केला आहे.
हा, नाही नाही, डसतो ना, चावतो ना, खूप जोरात चावतो तो पण साप.
चावल्यानंतर त्याचे दात म्हणजे डबल जबडा आहे त्याचा.
दात खुरतात आतमध्ये.
वॉटर स्नेकचा बाईट नाही एवढा याचा तगडा बाईट आहे. ढुरक्या घोणस, ढुरक्या घोणस, ढुरक्या ढुरक्या.
Common sand.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू.
चला, भरणी वगैरे आहे आहे ना, भरणी आणली आहे का?
लवकरच ऋतिक सर, भरणी द्या.
ओ, भरणी द्या.
हा, ही भरली.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. घेऊयात पॅक करून आणि लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक पर्यावरणात सोडून देऊयात.
त्याच्यात काय आहे? घाण लई लय घाण आहे.
तुमच्या इथेही साप निघाल्यास जवळील सर्पमित्राशी संपर्क साधा.
हो, लेख दिला.
दुसरी तिकडे येतो छोटी.
कोणताही साप मारू नका. नाही, काय अडचण
हिच्यात रसा डबा टाकला होता त्याने.
नाही.
फोटो काढून घेतो.